नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण शरीरातले हिमोग्लोबिन वाढण्यासाठी पौष्टिक असे खमंग शेंगदाण्याचे लाडूची रेसिपी पाहणार आहोत. आणि ह्या लाडूमध्ये योग्य प्रमाणातच जर गूळ वापरला तर हे लाडू चिवट न होता एकदम छान खुसखुशीत होतात आणि टेस्टी देखील लागतात. तर तुम्हाला इथे मी एक लाडू फोडून दाखवते. अगदी सहजपणे छान तुटल्या जात आहे आणि मधून खाताना कुरकुरीत देखील लागतो. तर खूप टेस्टी आणि मस्त असे पौष्टिक लाडू कसे करायचे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सगळ्यात प्रथम आपल्याला लाडूसाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर गॅस या ठिकाणी मी बारीकच ठेवलेला आहे आणि यामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर जवळजवळ हे शेंगदाणे अडीचशे ग्रॅम आहेत. तर अगदी मंद गॅसवरती खमंग आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिट हे शेंगदाणे भाजण्यासाठी वेळ लागतो. तर शेंगदाणे अधूनमधून गॅस बंद करून गरम कढाईमध्येच शेंगदाणे ठेवून छान भाजून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे छान भाजले जातात. तर इथे आपल्या शेंगदाण्याला छान कलर आलेला आहे, खमंग वास देखील येत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी सहजपणे साल याची निघत आहे. तर हे शेंगदाणे थंड होण्यासाठी ताटात काढून घेऊयात आणि त्याच कढाईमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि या तुपावरती आपल्याला पंधरा ते वीस बदाम भाजून घ्यायचे आहेत. तर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे बदाम देखील भाजायचे आहेत. आणि हे बदाम काढून घेतले की यामध्येच आपल्याला दहा ते पंधरा काजू देखील भाजून घ्यायचे आहेत. आणि काजू देखील आपल्याला मंद गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही काजू व बदाम तळून देखील घेऊ शकतात. आणि काजू काढले की या ठिकाणीच आपल्याला एक वाटी खोबऱ्याचा किस देखील हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आपला हा किस देखील छान भाजलेला आहे, तर तो देखील काढून घेऊयात. तर इथे आपले शेंगदाणे देखील छान थंड झालेले आहेत. तर हाताने चोळून आपल्याला या शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे. तर पूर्ण साल नाही निघाली तरी चालेल, जेवढी निघेल तेवढे आपल्याला हे शेंगदाणे हातावरती चोळून याची साल काढायची आहे. आणि आता ही साल देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. तर तुम्ही थोडेफार शेंगदाण्याला साल राहिलेली आहे तर काही हरकत नाही. तर आता आपल्याला मिक्सरला हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि याची बारीक अशी पावडर तयार करायची आहे. साधारण या पद्धतीने ही शेंगदाण्याची पावडर झालेली आहे. तर या ठिकाणी आपण एक वाटी शेंगदाण्यासाठी जवळजवळ पाऊण वाटी गूळ वापरलेला आहे. तर गूळ किसून घेतलेला आहे, तर तो आपल्याला याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी पाव चमचा विलायची पावडर व साजूक तूप आपल्याला दोन चमचे घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे.
तर आता हे मिश्रण साधारण या पद्धतीने झालेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊयात. तर इथे मी हे शेंगदाणे खूप बारीक केलेले आहे, तर तुम्हाला थोडंसं जाडसर जर हे मिश्रण ठेवायचं असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. तर आता हाताने व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊयात. आणि जे आपण काजू बदाम भाजून घेतलेले होते तर त्याचे मी बारीक तुकडे कट करून घेतलेले आहेत, तर ते ह्या मिश्रणात घालून घ्यायचे आहेत. आणि जो आपण खोबऱ्याचा किस भाजलेला होता तर तो देखील या मिश्रणात घालायचा आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान मिक्स झालं की आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर हा लाडू जर रोज जरी आपण लहान मुलांना एक दिला किंवा वयस्कर माणसांना जरी एक दिला तर त्यांच्या शरीरातला अशक्तपणा आहे तर तोही राहणार नाही आणि रक्त वाढण्यासाठी देखील याने मदत होते. तर अगदी छोटे छोटे लाडू आपल्याला याचे तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला हे लाडू नक्कीच आवडले असतील तर आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.